नमस्कार, मी चेतन मिठारी तुमचं स्वागत करतो महाहिट 24 मराठी आणि महान्यूज लाईव्ह मध्ये. खरं तर पोलीस पोलीस म्हटलं की आपल्या नजरेसमोर एक व्यक्तिरेखा उभी राहते, ते म्हणजे फक्त खाकी वर्दीतला माणूस. पण पोलीस खरंच फक्त खाकी वर्दीतला माणूस असतो का? नाही. पोलिसांची खरी ओळख वेगळीच आहे. जे 24 तास तुमच्या आमच्या सुरक्षेसाठी रस्त्यावर उभे असतात ते असतात पोलीस. खऱ्या अर्थानं आपलं कुटुंब सोडून तुमच्या आमच्यासाठी 24 तास कर्तव्य बजावणारे ते असतात पोलीस. असेच एक पोलीस अधिकारी, एक IPS अधिकारी आणि आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर अभिनव देशमुख सर आज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं या करवीर नगरीमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि आमच्या महाहिट 24 मराठी आणि महान्यूज लाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो.
Thank you.
Sir, तुम्हाला विचारायला खूप सारे प्रश्न आहेत, सुरुवात कुठून करावी हे ॲक्च्युली कळत नाहीये. पण तुमचा ह्याच्या अगोदरचा कार्यकाळ हा गडचिरोलीमध्ये गेला, तर मग गडचिरोलीमध्ये तुम्ही कर्तव्य बजावत असताना जेव्हा तुम्हाला कोल्हापूरच्या बदलीचं पत्र हातामध्ये आलं तेव्हा नेमक्या काय भावना होत्या?
कोल्हापूरच्या बदलीचं जेव्हा पत्र आलं तेव्हा संमिश्र भावना होती. एक तर गडचिरोली सोडताना थोडंसं मनामध्ये अनेक तिथले अनुभव असतात, त्यामुळे त्याच्याविषयी थोडंसं वाईट वाटत असतं. आणि कोल्हापूरविषयी कोल्हापूर मिळालं याचा डेफिनेटली खूप आनंद होता. कोल्हापूरला एक पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रतिष्ठेचं समजलं जातं. कोल्हापूरमध्ये काम करणं हे एक वेगळी, त्याला एक वेगळी ओळख आहे, वेगळी अस्मिता आहे.
ओके.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज कोल्हापूर असं एक शहर आहे की जे संपूर्ण सांस्कृतिकदृष्ट्या असेल किंवा सामाजिकदृष्ट्या असेल, एक स्वतःचा चेहरा निर्माण केलेला आहे या शहराने. छत्रपती शाहूंपासून या शहरामध्ये ज्या वेगवेगळ्या सामाजिक आणि उपक्रम, शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आले, त्यामुळे या शहराला डेफिनेटली एक फार मोठा वारसा आहे, एक सामाजिक परंपरा आहे, जातीय सलोख्याची एक फार मोठी परंपरा आहे. आणि प्रत्येक गोष्ट स्टाईलनी करायची इथल्या <laughs> प्रत्येक व्यक्तीची एक भावना असते आणि त्यामुळे कोल्हापूर मिळाल्यानंतर खूप मनामध्ये आनंद होता.
नक्कीच सर. मग असा अजून एक प्रश्न निर्माण होतो की तुम्ही गडचिरोलीसारख्या नक्षलवादी एरियामध्ये काम केलंय, मग तिथं काम करत असताना कशा प्रकारची आव्हानं होती आणि जेव्हा कोल्हापूरला तुमची बदली झाली तेव्हा इथली काय आव्हानं तुमच्या समोर होती किंवा तिथला एखादा अनुभव जो असेल तुम्हाला शेअर करावासा वाटेल आमच्यासोबत?
म्हणजे गडचिरोलीमधली एक्सपिरियन्स, गडचिरोलीमध्ये कामाचा अनुभव एकदम वेगळा आहे.
आव्हानं.
तिथे मुख्य पोलिसांचं काम असतं ते असतं की जो माओवाद आहे त्या विरोधामध्ये ऑपरेशन्स म्हणजे अभियान राबवणे आणि त्याचबरोबर तिथल्या सामान्य जनतेशी प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून, म्हणजे इतर कुठलं प्रशासन तिथे बऱ्याचदा पोहोचू शकत नाही, अशा दुर्गम भागामध्ये सुद्धा पोलीस प्रशासन हे संपूर्ण शासनाचं प्रतिनिधी म्हणून तिथे काम करत असतं.
ओके. बरं. ओके.
आणि त्यामध्ये जनतेशी सुसंवाद साधणे आणि जनता आणि प्रशासन यामधली दरी दूर करणे हे एक महत्त्वाचं काम असतं.
ओके.
आणि तिसरं असतं की माओवादाचा जो अजेंडा आहे त्याच्यामध्ये ते फक्त जंगलात चालणारं युद्ध नाही, तर ते सायकोलॉजिकल फ्रंटवर चालणारं पण युद्ध आहे. त्यामुळे तिथल्या त्यांचा जो प्रोपगंडा असतो त्याला उत्तर देऊन त्याचं खरं स्वरूप लोकांसमोर आणणे, तिथल्या विकास कामांना संरक्षण देणे, तिथे जी काही लॉजिस्टिक मशिनरी आहे नक्षलवादाची त्याच्यावर अटॅक करणे, या सगळ्या गोष्टींना तिथे प्राधान्य आहे.
म्हणजे बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांच्या पेक्षा गडचिरोलीसारख्या जिल्ह्यात काम करणं हे जास्त आव्हानात्मक वाटतं तुम्हाला?
त्यामुळे हो, निश्चितच आहे. म्हणजे गडचिरोलीमध्ये कामाचं स्वरूप वेगळं आहे, तिथलं आव्हान वेगळं आहे, इथलं आव्हान वेगळं आहे आणि त्याची आपण तुलना नाही करू शकत. म्हणजे गडचिरोलीमधले जे कामाचं स्वरूप आहे ते इथल्यापेक्षा खूपच वेगळं आहे.
ओके.
आणि संपूर्ण भारतामध्ये जे नक्सल किंवा माओवादांनी प्रभावित जिल्हे आहेत त्यामध्ये 35 वर्स्ट अफेक्टेड डिस्ट्रिक्ट्समध्ये त्याचा समावेश होतो. त्यामुळे तिथे काम करताना तुम्हाला फक्त पोलीस म्हणून नाही तर सर्व डिपार्टमेंटतर्फे शासनाचा प्रतिनिधी म्हणून काम करावं लागतं.
ओके. मग सर, असा समज आहे थोडासा लोकांच्या मध्ये असेल किंवा पोलिसांच्या मध्ये असेल की एखाद्या पोलीस अधिकाऱ्यांची किंवा कर्मचाऱ्यांची गडचिरोलीला बदली होणं हे थोडीशी पनिशमेंट असल्यासारखं मानलं जातं. मग त्या गोष्टीकडे तुम्ही कोणत्या अँगलनं बघता?
नाही, तशी परिस्थिती होती. तसा समज अनेक माध्यमांमधून, विशेषतः मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा अनेक आपल्याला अशी वाक्य जुन्या काळामध्ये दिसतात. परंतु तो समज आता तसा राहिलेला नाही आहे. आणि उलट गडचिरोलीमध्ये काम करणं हे एक आव्हानात्मक चॅलेंज स्वरूपामध्ये अनेक अधिकारी त्याला स्वीकारत आहेत आणि तिथे जाण्यासाठी स्वेच्छेने सुद्धा तयार आहेत. आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये माओवाद विरोधी अभियानामध्ये मोठं अपयश आलं होतं, आपल्याला मोठे नुकसान त्याच्यामध्ये सहन करावं लागलं.
ओके.
191 पोलीस जवान आत्तापर्यंत गडचिरोलीमध्ये माओवादाशी लढताना शहीद झालेले आहेत आणि त्या भीतीमुळे लोकांच्या मनामध्ये असा समज पसरण्याची शक्यता आहे. परंतु तो समज आता दूर झालेला आहे आणि गेल्या अनेक वर्षांमध्ये पोलीस दलाला जे चांगलं यश मिळालेलं आहे आणि पोलीस दल आता तिथे एका आत्मविश्वासाने उभं राहिलेलं आहे आणि त्यामुळे माओवादाच्या विरोधामध्ये अभियानामध्ये आपल्याला जे सक्सेस मिळतं आहे त्याच्यामुळे अनेक अधिकारी तिथे स्वतःहून येण्यासाठी तयार आहेत. अगदी मुंबईमधून जवळपास 72 अधिकाऱ्यांनी गडचिरोलीमध्ये येण्यासाठी स्वेच्छेने यावेळेस अर्ज केले होते आणि त्याच्यामुळे अगदी कॉन्स्टेबल रँकपासून ते सिनियर फॉर्मेशन्सपर्यंत अनेक अधिकारी स्वेच्छेने तिथे जायला तयार येतात.
म्हणजे तो समज आहे तो पूर्णपणे आता खोडून निघालेला आहे पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेमुळे म्हणा किंवा त्या संपूर्ण कारवायांच्यामुळं.
अगदी.
ओके. मग सर, जेव्हा तुम्ही कोल्हापूरचा पदभार स्वीकारला तेव्हा कोणत्या प्रकारची आव्हानं कोल्हापूरसाठी तुमच्या समोर होती?
कोल्हापूरचा पदभार स्वीकारला तेव्हा सगळ्यात जे शॉर्ट टर्म चॅलेंज होते ते एकतर इथे मराठा मोर्चामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ॲजिटेशन सुरू होती.
ओके.
त्याचबरोबर गणपतीचा पिरियड सुरू होणार होता, त्यामुळे तो एक महत्त्वाचा चॅलेंज होता. ही ही तात्कालिक चॅलेंजेस होती. पण कोल्हापूरमध्ये ओव्हरऑल जी चॅलेंजेस आहेत ती मेनली इथे असणारं संघटित गुन्हेगारी असेल, इथलं असणारे ट्रॅफिकचे इश्यूज असतील, इथल्या कन्व्हिक्शन रेट्स वाढवणं असेल, ही लाँग टर्म आणि मोठी चॅलेंजेस आहेत की जी आम्हाला वर्कआउट करण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे.
ओके. ओके. मग सर, तुम्ही जेव्हा कोल्हापूरमध्ये रुजू झालात तेव्हा तुम्ही मोस्टली जी संघटित गुन्हेगारी आहे किंवा अवैध धंदे आहेत त्यांच्यावरती तुम्ही पहिल्यांदा कारवाईचा बडगा उगारला. मग बाकीच्या सगळी गुन्हेगारी असेल किंवा बाकीच्या गुन्ह्यांचा तपास असेल, मग ही सगळी आव्हानं पेलताना ही कारवाई सातत्यपूर्ण राहू शकते का? ते एक आव्हानच असं म्हणायला हरकत नाही.
नाही, कसं असतं, पोलिसांना म्हणजे बरीच अनेक टास्क असतात आणि बऱ्याचदा पोलिसांना त्यांच्याकडे असणाऱ्या कामांमध्ये प्रायोरिटी ठरवावी लागते, म्हणजे अग्रक्रम ठरवावे लागतात.
ओके.
म्हणजे समोर माझ्याकडे 4 प्रश्न असतात, पण त्या प्रश्नांपैकी मला कल्पना असते की त्यापैकी एकाच प्रश्नावर मी जास्त चांगल्या पद्धतीने आता Workout करू शकतो किंवा तो प्रश्न आत्ता हाती घेणं अतिशय महत्त्वाचं असतं.
Okay, okay.
अशा वेळेस जसं गणपतीच्या काळामध्ये असतं की गणपतीच्या काळामध्ये आम्हाला गणपतीवरच कॉन्सन्ट्रेट करावं लागतं.
कॉन्सन्ट्रेट करा.
त्या काळात मे बी तपासाकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, अनेक तपासांमध्ये विलंब होतो, अशा गोष्टी होत असतात.
डायव्हर्जन होऊ शकतं.
कारण पोलिसांना कुठलीच गोष्ट जी आहे पोलिसांची अगदी ती प्लॅन पद्धतीने होत नाही.
ओके.
आपण अनेक गोष्टी प्लॅन करतो, पण अनेक अनएक्सपेक्टेड गोष्टी होत असतात. रोज नवीन प्रश्न, रोज नवीन चॅलेंजेस पोलिसांसमोर येत असतात आणि त्यामुळे आम्हाला प्रायोरिटाईज करूनच प्रत्येक प्रश्नाकडे पाहावं लागतं. त्यामुळे एखादा प्रश्न प्रायोरिटीवर घेतला, जसे महिलांची सुरक्षितता असेल किंवा वाहतूक व्यवस्थापन असेल किंवा अवैध धंद्यांवरची कारवाई असेल, ते आमचे प्रायोरिटी केलेलेच प्रश्न आहेत.
ओके.
परंतु जेव्हा एखादा तात्कालिक प्रश्न समोर येतो तेव्हा काही काळ त्याकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते.
दुर्लक्ष म्हणजे नकळतपणे होतं ते.
हो, म्हणजे आपल्याकडे 100 कर्मचारी असतील तर ते 100 पैकी 90 कर्मचारी एका प्रश्नाकडेच वापरले जातात.
Okay, okay.
मग डेफिनेटली त्याकडे थोडंसं दुर्लक्ष व्हायची शक्यता असते.
मग सर, आता तुम्ही उल्लेख केला की गणेशोत्सवाचा, तर कोल्हापूरचा गणेशोत्सव हा डॉल्बी शिवाय साजरा होत नव्हता ह्याच्या अगोदर.
पण गेल्या काही वर्षात डॉल्बीमुक्त गणेशोत्सवासाठी प्रयत्न होत होते आणि तुम्ही मला वाटतं पदभार स्वीकारल्यानंतर हा पहिलाच तुमचा गणेशोत्सव असेल कोल्हापूरमधला.
हो.
तर मग हा गणेशोत्सव डॉल्बीमुक्त करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले, तुमचं त्या प्रयत्नांना यश आलं आणि तुमचं कौतुक सुद्धा होतंय त्याबद्दल. मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम्स फेस करावे लागले का, किंवा गणेशोत्सव डॉल्बीमुक्त करण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न केले?
आम्ही दोन पातळीवर <clears throat> प्रयत्न केले असं मी म्हणेन की एक म्हणजे जी गेल्या 2-3 वर्षामध्ये जाणीव जागृती झाली होती, त्यामध्ये सिव्हिल सोसायटी, मीडिया, वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था यांचा पण फार मोठा रोल होता. त्यामुळे एक जाणीव जागृतीला सुरुवात झाली होती आणि बहुसंख्य लोकांच्या मनामध्ये ही भावना होती की आपल्या स्वतःच्याच उत्सवांमध्ये हे जे काही ध्वनी प्रदूषण करणारे लोक आहेत त्यांची संख्या तुलनेने कमी आहे, परंतु ज्यांना त्रास होतोय त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात होती.
जास्त आहे.
लोकांच्या मनामध्ये ही जी फिलिंग होती त्या फिलिंगलाच आम्ही कुठेतरी बाहेर आणण्याचा प्रयत्न केला. जास्तीत जास्त स्टेक होल्डर्सना याच्यासाठी एकत्र केलं. जे लोक याच्यामध्ये खूप चांगलं काम करतायत, अगदी अनेक अशी गणेश मंडळ होती की जी स्वतःहून त्यांनी डॉल्बी मुक्तीचे ठराव केले होते, स्वतःहून पारंपरिक वाद्य वापरायला सुरुवात केली होती. अनेक असे होते की त्यांनी जलप्रदूषण होऊ नये म्हणून स्वतः
मूर्तिदान संकल्पना.
मूर्तिदानाचे संकल्प केले होते. अनेक असे होते की ज्यांनी याच्यातून जो पैसा वाचला होता तो अगदी चांगल्या सामाजिक उपक्रमांमध्ये वापरला होता.
ओके.
यांचं कुठेतरी कौतुक होणं आवश्यक होतं.
Okay okay.
बऱ्याचदा काय होतं की आपण समाजातल्या निगेटिव्ह गोष्टींकडे खूप महत्त्व देतो, कारण त्याची बातमी बनते, त्यामुळे त्यालाच आपण महत्त्व देतो आणि त्यालाच प्रसिद्धी देतो. पण चांगले विधायक उपक्रम असतात त्याला फारशी प्रसिद्धी मिळत नाही तुलनेने.
ओके.
त्याच्यामुळे आम्ही सर्वात प्रथम एका ह्या पातळीवर काम केलं की ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांचं कुठेतरी कौतुक आमच्यातर्फे व्हावं म्हणून आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशन निहाय अशा मंडळांना बोलवून त्यांचे सत्कार केले, त्यांना प्रमाणपत्र दिली आणि त्यांच्यासारखं कार्य इतरांनी करावं असा एक मेसेज सगळ्यांना द्यायचा प्रयत्न केला. दुसरं होतं की जे ज्याला असं आपण म्हणू की कठोर अंमलबजावणी करणे, त्या बाबतीमध्ये आम्ही पहिल्यापासूनच ही भूमिका घेतली होती की या बाबतीमध्ये आम्ही काही कॉम्प्रोमाइज करणार नाही आहे.
ओके.
किंवा कोणी असं वाटत असेल कोणाला की ऐन शेवटच्या वेळेला असं काहीतरी आम्हाला सूट दिली जाईल, तर तसा एक लोकांचा समज होता. तर तो आम्ही हे केलं की नाही, सगळ्यांना आम्ही समानच वागणूक देणार आहोत आणि असं काही होणार नाही की एका ठिकाणी वेगळी वागणूक आहे, दुसऱ्या ठिकाणी वेगळी वागणूक आहे. त्याच्यामुळे अगदी ग्रामीण भागात सुद्धा आणि डे वनपासून आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं आणि त्यामुळे लोकांमध्ये एक मेंटली अशी एक भूमिका क्रिएट होत गेली की यावर्षी आपल्याला असे काही परमिशन मिळणार नाही ऐनवेळी आणि कायद्याचा बडगा त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हे केला. जे काही डॉल्बी किंवा मोठ्या मोठ्या साऊंड सिस्टीम्स चे चालक आहेत त्यांचं प्रबोधन केलं, त्यांना नोटिसा दिल्या, त्यांच्यावर कारवाई केल्या. त्याच्यामुळे शक्य झालं.
Okay, okay. मग सर, आपण जर जेव्हा कोल्हापूरच्या संघटित गुन्हेगारीचा विचार करतो किंवा कोल्हापूरचा जो क्राईम रेट आहे त्याचा जेव्हा विचार करतो, तेव्हा मग कोल्हापूरचा क्राईम रेट कमी करण्यासाठी आतापर्यंत जेवढे कोल्हापूरमध्ये पोलीस अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील हे नेहमीच प्रयत्न करत असतात आणि त्याला बऱ्यापैकी यश सुद्धा मिळत असतं. मग तुमचं क्राईम रेट कमी करण्यासाठी इव्हन कोल्हापूर डिस्ट्रिक्ट जो आहे तो क्राईम फ्री डिस्ट्रिक्ट करण्यासाठी तुमचं वेगळे असे विशेष काही प्रयत्न आहेत, वेगळं काही विजन आहे का?
नाही, मी असं बिलकुलच म्हणणार नाही की कोल्हापूर क्राईम फ्री करणं आमचं काही लक्ष आहे वगैरे. कुठलीच सोसायटी जगामध्ये क्राईम फ्री असू शकत नाही. जगामध्ये अशी कुठली सोसायटी नाही आहे की जी क्राईम फ्री आहे. जी सोसायटी असते त्या सोसायटीमध्ये क्राईम होणं अपेक्षितच आहे. लोकसंख्या वाढेल, अर्बनायझेशन वाढेल, तसं क्राईमचं नेचर पण जास्त कॉम्प्लिकेटेड होत जाणार. त्यामुळे पोलिसांचं काम क्राईम फ्री सोसायटी करणं नाही आहे. पोलिसांचं काम आहे की ज्या पद्धतीचे क्राईम होत आहेत त्या पद्धतीच्या क्राईमला जेवढं शक्य असेल तेवढं प्रिव्हेंट करणे आणि जे क्राईम होत आहेत त्याला चांगल्या पद्धतीने टॅकल करण्यासाठी, इन्व्हेस्टिगेट करण्यासाठी, त्याला योग्य प्रकारे प्रॉसिक्यूट करून त्याच्यामध्ये दोषींना शिक्षा होण्यासाठी स्वतःला सज्ज करणं. म्हणजे ज्या पद्धतीचे क्राईम्स आज होत आहेत त्यामध्ये फार क्लिअरली दिसतं की जे रेग्युलर क्राईम्स होते, छोटे मोठे चोरी, घरफोडी, अशा क्राईमचं प्रमाण तुलनेने तेवढं, हां, अशा प्रकारच्या क्राईमपेक्षा आता फार मोठे प्रमाणामध्ये आपल्याला आर्थिक गुन्हेगारी होताना दिसते, सायबर क्राईम होताना दिसतोय.
ओके. मारामारी वगैरे असे.
त्यामुळे चॅलेंजेस जे आहेत ती चेंज होत आहेत.
ओके.
की आधी कसं असायचं की दरोडा हे मोठं चॅलेंज समजलं जायचं, परंतु आज एका दरोड्यामध्ये जेवढी अमाऊंट जाते किंवा जेवढं मोठं नुकसान होतं त्यापेक्षा खूप मोठं नुकसान एका सायबर क्राईममुळे किंवा एका आर्थिक गुन्ह्यामुळे होतं.
Okay, okay.
कितीतरी फॅमिलीज अफेक्ट होतात. त्याच्यामुळे आम्हाला त्या प्रकारच्या गुन्ह्यांना तोंड देण्यासाठी सुद्धा आम्हाला स्वतःला सज्ज केलं पाहिजे, आम्हाला स्वतःला प्रिपेअर राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या कॅपेबिलिटीज, क्षमता आम्ही स्वतःमध्ये विकसित केल्या पाहिजेत की जेणेकरून तशा गुन्ह्यांना जर आम्हाला चांगल्या पद्धतीने टॅकल करता आलं तर जास्त लोकांना आम्ही आमची सर्व्हिस देऊ शकू.
Okay, okay. Sir, आता आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असतील किंवा शहरामध्ये असतील अनेक तडीपार किंवा हद्दपार केलेले जे आरोपी आहेत, तर बऱ्याच वेळा त्यांना नोटिसा बजावून सुद्धा ते लोक नंतर कोल्हापूरमध्ये शहरामध्ये असतील किंवा जिल्ह्यामध्ये आसपास वावरताना दिसतात.
हो.
मग अशा लोकांच्या वरती काय कारवाई केली जाणार यानंतर?
जवळपास अशा म्हणजे त्यामध्ये आम्ही यावर्षी असा प्रयोग केला की अशा जेव्हा आपण दोन प्रकारच्या तडीपारी असतात, एक तर बॉम्बे पोलीस ॲक्टप्रमाणे असतात 55, 56 आणि 57 प्रमाणे सेक्शन, आणि एक तात्पुरत्या काळाची तडीपारी असते जी 144 सेक्शनप्रमाणे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटद्वारा केली जाते.
ओके.
तर अशा प्रकारची तडीपारी केल्यानंतर बऱ्याचदा त्याची माहिती लोकांपर्यंत नसल्यामुळे ती व्यक्ती पुन्हा तडीपार झालेली व्यक्ती काही दिवसांनी परत येऊन राहायला सुरुवात करते किंवा लपून छपून राहत असते. त्याच्यामुळे आम्ही त्याला प्रसिद्धी दिली यावेळी जास्तीत जास्त. त्याचे पोस्टर्स बनवले, बॅनर्स बनवले आणि लोकांना आवाहन केलं की आम्हाला असं कोणी जर एखादी व्यक्ती असेल तर आम्हाला तसं कळवा.
ओके.
तर याला आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. इव्हन गणेशोत्सवाच्या काळामध्येच जवळपास आम्हाला जे फोन्स आले आणि इन्फॉर्मेशन मिळाली त्याच्यावरून आम्ही जवळपास 56 तडीपार लोकांना अरेस्ट करू शकलो परत, की जे त्यांच्या एरियामध्ये परत राहत होते आणि त्यांच्यावर परत खटले भरून आम्ही त्यांना कोर्टात पाठवलं.
ओके. मला वाटतं सर हे खूप मोठं सक्सेस आहे की अशी बरीच लोकं फिरत असतात आणि त्यांना टॅकल करणं हे खूप मोठं सक्सेस आहे.
हो. हां, तर त्यामुळे मी असं म्हणणार नाही की 100% त्याच्यामध्ये आम्हाला सक्सेस मिळाला असेल, कारण तरी हे करून सुद्धा बरेच लोक अजून सुद्धा लपून छपून राहायची शक्यता असते.
हं.
पण त्यातून काय झालं की लोकांना एक विश्वास निर्माण झाला की अशा प्रकारचे पोस्टर्स लावल्यामुळे आपल्याला माहिती लगेच देता येते आणि आपण माहिती दिल्यावर त्याच्यावर ॲक्शन होत आहे.
हां. कारवाई होते.
त्यामुळे लोकांना त्याच्यामध्ये जास्त विश्वास निर्माण झाला आणि जे तडीपार गुंड आहेत त्यांच्यामध्ये थोडीशी भीती निर्माण झाली की मला माझी माहिती कुणीही देऊ शकतं.
हं. भीती निर्माण झाली. देऊ.
त्यामुळे अजून चांगल्या प्रभावी प्रकारे आम्हाला करता येईल. आणि जेव्हा असं तडीपार गुंड एखाद्या अशा प्रकरणात पकडला जातो आणि त्याच्यावर खटला चालवला जातो परत, तेव्हा त्याच्यावर जे नेक्स्ट प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असते, म्हणजे ज्या ह्या प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आहेत त्याच्यामध्ये अजून सिव्हिअर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्यासाठी आमच्याकडे ग्राउंड तयार होतं.
हं. ओके.
आम्ही अजून जास्त कठोर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्यासाठी आमच्यासाठी एक लीगल बेसिस क्रिएट होतो की आम्हाला ह्या त्याला तडीपार करून सुद्धा हा परत येतोय आणि हा कायद्याला जुमानत नाही आहे.
परत येतोय. हां. ओके.
तर मग याला अजून पुढे MPDA सारखी कारवाई असते की ज्याच्यामध्ये डिटेन करून जेलमध्येच टाकलं जातं, अशी करता येते.
ओके. म्हणजे ओके. सर, मग आता बघितलं तर आपल्याकडं IPS किंवा IAS होण्याचं ध्येय बरेच तरुण बघत असतात, किंबहुना त्यांचे पालकसुद्धा म्हणत असतात की आपल्या मुलांनी IPS किंवा IAS अधिकारी होऊन देशसेवा करावी. तर अशा यंग जनरेशनला तुम्ही काय संदेश द्याल?
मी म्हणेल की सर्वच नागरी सेवा ज्या आहेत त्या देश सेवा करण्यासाठी, समाजाच्या दृष्टिकोनातून काही चांगलं काम करण्यासाठी खूप चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतात. ज्यांना शक्य असेल, ज्यांची निवड होईल त्यांच्यासाठी तर हा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहेच आहे.
ओके.
परंतु याच्यामध्ये शेवटी काय आहे की ही एक कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा असते, त्यामुळे दरवर्षी 5-1 लाख लोक परीक्षा देतात UPSCची, परंतु फायनली सिलेक्शन 700-800 लोकांचं होतं.
हं. हं. बरोबर.
पण उरलेले जे लोक आहेत, आता जे 700-800 सोडून जे उरलेले लोक आहेत त्यांना काही दुसरा प्लॅटफॉर्म उपलब्ध नाही आहे का?
हं.
माझं असं म्हणणं आहे की कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन हा एक फार छोटा भाग आहे जीवनाचा, की किंवा तेच एकमेव साधन आहे असं आपण मानू नये.
हं.
आपण जिथे आहोत, ज्या सेक्टरमध्ये आहोत, कुठलंही सेक्टर असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, मीडिया असेल, किंवा अगदी आपण साधं आपल्या आपल्या कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण आपलं काम जबाबदारीने करणे, आपल्या आजूबाजूला जे घडतंय त्याविषयी जागरूक असणे, तिथले जे काही छोटे छोटे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी पुढाकार घेणे, मला वाटतं हेच देशसेवा आहे, हेच महत्त्वाचं आहे.
हं. हं. ओके. Okay, okay.
तर म्हणजे जपानसारखे देश असतील, आपण पाहतो, आपण जेव्हा बाहेर गेलो, जर्मनीसारखे देश असतील की जे देश बेचिराग झाले होते आधी, ते देश परत फिनिक्ससारखे उभे राहिलेले आहेत.
हं.
आणि त्या देशांमधल्या नागरिकांना आपण पाहिलं की ते किती लॉ अबायडिंग असतात आणि किती प्रत्येक कायद्याचं छोटे छोटे पालन करतात.
हं.
तर तसं प्रत्येक नागरिकांनी जर ठरवलं तर मला वाटतं की फार अवघड नाही कुठल्याही देशाची प्रगती होण्यासाठी.
प्रगती व्हायला. सर, दुसरीकडे असा समज आहे की आजकाल बघितलं तर म्हणजे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणे एक फॅशन झाल्यासारखं आता बघायला मिळतंय. कारण मोस्टली यंग जनरेशन कुठेतरी मेडिकल इंजिनिअरिंग पहिल्यांदा करतात, मग स्पर्धा परीक्षा करायला प्रयत्न करतात. आणि दुसरीकडे अशी परिस्थिती आहे की प्रत्येक ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र दिसतात आपल्याला. मग बरेच तरुण मिसगाईड होतात किंवा त्यांचं करिअर स्पॉईल होतं ह्याच्या मागे धावून, कारण त्यांना प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायला हवं त्यांनी?
नाही, मी त्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने मांडेन. मी असं म्हणेन की ते मिसगाईड होतात किंवा काय याच्याबद्दल आपण एक्झॅक्टली काही कॉमेंट नाही करू शकणार, पण स्पर्धा परीक्षा ही शेवटी लिमिटेड लोकांना संधी देणार आहे.
हं.
म्हणजे किती जरी लोकांनी अभ्यास केला किंवा किती जरी लोक जरी त्या परीक्षेला बसले तरी निवड होणाऱ्यांची संख्या शेवटी मर्यादित आहे.
ओके. कमी असेल. ओके.
त्याच्यामुळे असं नाही की आज 5 लाख लोक बसतायत, उद्या जर 10 लाख लोक बसले तरी 10 लाख लोक बसले तरी शासन 800 किंवा 900 लोकांनाच नोकरी लावणार आहे.
हं. बरोबर आहे.
त्याच्यामुळे स्पर्धा परीक्षेमध्ये बसणाऱ्यांमुळे संख्या वाढल्यामुळे परीक्षेची टफनेस वाढेल, परीक्षेचं कॉम्पिटिशन वाढेल, जे निवडले जातील त्यांची क्वालिटी अजून चांगली होईल.
हं. ओके.
परंतु ओव्हरऑल जे लोक निवड नाही आहेत त्यांची संख्या पण वाढणारच आहे.
जे निवडले गेलेले नाही आहेत. हां. हो.
त्याच्यामुळे आपण हे नेहमी लक्षात घ्यायला पाहिजे की एका बाजूला एक भाग असतो की आम्ही काय करतो की स्पर्धा परीक्षा केंद्रांना आता आम्ही स्वतः व्हिजिट करतो, तिथल्या लोकांशी बोलतो, त्यांना मोटिवेट करण्यासाठी प्रयत्न करतो.
हं. हं.
मोटिवेशन हा एक वेगळा गोष्ट आहे की एखादी गोष्ट कुठलीही अचीव करण्यासाठी त्या व्यक्तीला मोटिवेट करणे आणि कुठलीही गोष्ट अशक्यप्राय नाही आहे ही भावना जोपर्यंत मनामध्ये निर्माण होत नाही तोपर्यंत तो स्वतःचा 100% देऊ शकत नाही.
हो. बरोबर.
त्यामुळे तो एक वेगळा अँगल झाला. परंतु त्याच वेळेस हे जे मोठ्या प्रमाणामध्ये लोक बसतायत परंतु ते समजा अयशस्वी होत असतील तर त्यांनी त्याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.
हं.
कारण ह्या स्पर्धा परीक्षा देत असताना ज्या पद्धतीचा अभ्यास त्यांना करावा लागतो, ज्या पद्धतीच्या वेगवेगळ्या सब्जेक्ट्समधून त्यांना जावं लागतं, त्यातून त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी पण फार मोठा सकारात्मक बदल त्यांच्यामध्ये होत असतो.
पाहिलं.
आणि एक जबाबदार नागरिक म्हणून किंवा एक जबाबदार व्यक्ती म्हणून या समाजासाठी त्यांना कितीतरी वेगवेगळ्या ॲस्पेक्ट्स ओपन होत असतात की ज्याच्यामध्ये ते काम करू शकतात.
ओपन होतात.
त्यामुळे मी असं एकदम पूर्ण निगेटिव्ह आहे असं म्हणणार नाही, पण डेफिनेटली तेच एक क्षेत्र आहे असं कुणी मानून चालू नये किंवा तेच एक क्षेत्र आहे की ज्याच्यामुळे आपल्याला काहीतरी समाजासाठी करता येतं असं कुणी भ्रम असेल तर तो निश्चितपणे त्यांनी दूर करावा.
हं, हं.
प्रचंड कितीतरी कितीतरी सेक्टरमध्ये कितीतरी लोकांनी करून दाखवलंय की स्पोर्ट्समध्ये असेल किंवा
हो.
आपल्या जलयुक्त शिवारसारख्या कितीतरी आज योजना आहेत की ज्याच्यामध्ये ग्रामीण भागामधल्या तरुणांनी तिथल्याच आपल्या आपल्या गावातल्या लोकांना संघटित करून पूर्ण गावाचं विकास केलेला आहे.
विकास केलाय.
जे गाव दुष्काळी होतं ते आज हिरवगार झालेलं आहे. तर याच्यासारखा सामाजिक परिवर्तन बदल अजून इतर कशाबद्दल आपण अचीव्ह नाही करू शकत.
म्हणजे जे म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये जे अपयशी होत आहेत, ॲक्चुअली त्यांनी तो अनुभव घेऊन वेगळ्या क्षेत्रामध्ये जरी करिअर केलं तरी चांगल्या पद्धतीने होऊ शकतं.
वेगळ्या क्षेत्रामध्ये होऊ शकतं असं डेफिनेटली. फक्त त्यांनी त्यांनी जर असं मांडलं की हेच मला अचीव्ह करायचं होतं तर हे नाही झालं म्हणजे काहीच नाही, असं नाही आहे.
हां.
तर हे अचीव्ह नाही झालं तरी मला असं म्हणायचं की त्यांना त्या प्रोसेसनी, त्या अभ्यासाच्या प्रोसेसनी सुद्धा अनेक अशा गोष्टी दिलेल्या आहेत की ज्याचा वापर करून ते समाजासाठी खूप चांगलं काम करू शकतात.
म्हणजे भलेही ते पोलीस अधिकारी किंवा एक प्रशासकीय अधिकारी जरी नाही झाले, तरी एक चांगला नागरिक म्हणून तरी तो अनुभव घेऊन बाहेर पडू शकतात.
अगदी, अगदी निश्चित.
सर, मला असा अजून एक प्रश्न विचारायचा आहे की दरवेळी प्रत्येक सण समारंभ असेल, तर तेव्हा आम्ही तो सेलिब्रेट करत असतो आणि कुठलाही पोलीस कर्मचारी असेल, ते अधिकारी असेल, तर प्रत्येकजण आपली ड्युटी बजावत असतो. मग तुम्ही ॲक्चुअली कर्तव्य बजावत असताना फॅमिली आणि कर्तव्य, ड्युटी, तर हा सगळा समन्वय कसा साधता?
नाही म्हणजे हा समन्वय साधणं खरं सांगायचं तर फार अवघड आहे. म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्ये जेव्हा किंवा ऑल इमर्जन्सी सर्व्हिसेस जे असतात की जिथे तुम्हाला 24 तास ऑन ड्युटी राहावं लागतं, अशा ज्या सर्व्हिसेस असतात तिथे हे डेफिनेटली फार अवघडच असतं आणि याची कल्पना सगळ्यांना असते.
हं.
म्हणजे मी असं म्हणेन की मी त्याचं मानसिक तयारी आपली झालेली असल्यामुळे आता त्याची सवय असल्यामुळे तसं वाटत नाही आणि कुटुंबालाही त्याची सवय झालेली असते की काही गोष्टी गृहीत धरलेल्या असतात की या गणपतीच्या काळामध्ये तर आपल्याला भेट होणार नाही आहे किंवा आपल्याला अडचण येणार आहे.
हो. हं. हं, हं. भेट होणार नाहीये.
त्यामुळे त्या त्या पद्धतीचं वेगळं प्लॅनिंग जे असतं ते केलं आम्ही पण करतो की शक्यतो कुटुंबाला वगैरे वेळ देताना हे सण वगैरे सोडून इतर दिवशी वगैरे द्यायचा प्रयत्न करतो.
इतर वेळी.
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण आम्ही असं सांगतो अधिकाऱ्यांना वगैरे की तुम्ही तुमच्या सुट्ट्याच प्लॅन करा कॅलेंडरप्रमाणे.
हं. हं.
त्या प्लॅन करताना शक्यतो अशा प्लॅन करा की ते युजली आपल्या बंदोबस्ताच्या आड येता कामा नये. मग हा जो बंदोबस्ताचे जे सीझन्स असतात ते सोडून युजली प्लॅनिंग करणं, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतील किंवा वाढदिवस असतील, अशा वेळेस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी सुट्टीवर जावं यासाठी प्रोत्साहन द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
ओके. हं. हं.
पण डेफिनेटली खूप अवघड आहे, समन्वय राखणं फार त्रासदायक प्रकार आहे.
सर, तुमच्या बाबतीत असं कधी झालंय का, की फॅमिली फंक्शन एखादा आहे आणि अचानक ड्युटीवर जायला लागले वगैरे असं कधी घडलंय का?
हो, असं बऱ्याचदा झालेलं आहे. असं बऱ्याचदा होतं की आपण इव्हन आपली रजा मंजूर असते आणि आपण रजेवर जायची तयारी केलेली असते, आपलं तिकीट काढलेलं असतं आणि अचानक आपल्याला कॅन्सल करावं लागतं.
हां.
असं बऱ्याचदा होतं.
Okay, okay. मग सर, एवढं मोठं आव्हानात्मक करिअर किंवा एवढं देशसेवेचं करिअर करत असताना फॅमिलीचा कितपत सपोर्ट तुम्हाला मिळतो?
नाही, खूप म्हणजे फॅमिलीच्या सपोर्टशिवाय म्हणजे आमच्यासारखे जी पोलीस सर्व्हिस असेल त्यामध्ये काम करणं अशक्य आहे. म्हणजे फॅमिली सपोर्ट 100% असलं तरच आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आणि माझ्याच म्हणून नाही, मी असं म्हणेन की सर्वच जे पोलीस फॅमिलीज असतात त्यांना खरं तर फार जास्त त्याग करावा लागतो.
हं.
त्यांना त्यांचे सणवार असतील किंवा त्यांचे जे कुठलाही कार्यक्रम फार काही चांगल्या पद्धतीने प्लॅन करता येत नाही.
हं. ओके.
म्हणजे आमचं असं जसं की आमचं सगळं शॉर्ट टर्म प्लॅनिंगवरच चाललेलं असतं. आम्ही असं काहीतरी 6-4 महिन्यानंतर आपल्याला असं करायचं आहे वगैरे असं काही केलं की ते हमखास फेल व्हायची शक्यता असते.
50-50 असतंय.
त्यामुळे त्यांना सवय असते आणि युजली फॅमिलीचे जे काही ॲस्पेक्ट्स असतात इतर, की कार्यक्रम अटेंड करणं असेल, लोकांना भेटणं असेल, हे सगळं जबाबदारी जी असते ते कुटुंब म्हणजे बेटर हाफला करावी लागते. त्यामुळे त्यांच्या सहकार्याशिवाय ॲक्च्युली अशक्य आहे, काही करू शकत नाही.
म्हणजे तुम्हाला प्लॅन करण्याचा थोडक्यात प्रशासकीय सेवेत प्लॅन करण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण फॅमिलीमध्ये अधिकार नाही.
फॅमिलीमध्ये प्लॅन करायचा काही अधिकार नाही.
ओके. सर, तुमच्याबरोबरच्या गप्पा जेवढ्या होतील तेवढ्या कमीच आहेत आमच्यासाठी. आणि मला म्हणजे तुम्हाला इन्व्हाइट करायचं आहे किंवा मी अपेक्षा करतो की आपण परत नक्कीच लवकरच भेटू. आणि महा 24 मराठी आणि महान्यूज लाईव्हतर्फे तुमचे आभार मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी इथं आलात आणि खूप आम्हाला किंवा आमच्या प्रेक्षकांना खूप मार्गदर्शन केले, चांगल्या पद्धतीची माहिती दिली. आणि तुमच्या या पुढच्या संपूर्ण भावी वाटचालीसाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आभार मानतो. धन्यवाद सर.
Thank you.